मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण भूमी अभिलेख भूकर मापक या परीक्षेचा टेस्ट पेपर या ठिकाणी बघतोय, सराव पेपर बघतोय. पेपर क्रमांक एक फुल टेस्ट आपले आहे. फुल टेस्ट दोन नंबरचे सुद्धा मी बनवतोय. शंभर प्रश्न असतील, तुमच्या सिलेबसनुसार असेल. आपला मराठी बघायचा. मराठी हा विषय असा आहे ना, तो तुम्हाला हक्काचे मार्क्स मिळवून देतो. फक्त थोडासा अभ्यास करावा लागतो, अभ्यास करावा लागतो, त्याशिवाय मार्क्स नाही भेटत. कळेल तुम्हाला हे पंचवीस प्रश्न सोडवल्यानंतर पंचवीस पैकी पंचवीस बरोबर आणण्याचा टार्गेट तुम्ही मराठीत ठेवलंच पाहिजे आणि ते पॉसिबल आहे. खूप सारे मित्र आहेत जे घेतात आणि मग तुम्हालाही घ्यायला हवेत असं मला वाटतं. बघूया आपण किती जण जात आहेत त्या दिशेने पुढे चालतायत. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा, थोडक्यात शुद्ध शब्द ओळखा, प्रमाण लेखनानुसार शब्द ओळखा. प्रमाण लेखनानुसार शुद्ध, बिनचूक असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न विचारला जातो आणि तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. स्तुती पाठक, स्तुती पाठक, स्तुती पाठक कसा लिहायचा? ऱ्हस्व दीर्घ घोळ घालून चालत नाही. स्तुतीमधला स्तू हा ऱ्हस्वच आला पाहिजे कधीही, पण हा जोडून आलाय ना स्तुती, म्हणून तो ती हा ऱ्हस्व येऊन जातो. सामासिक शब्द आहे ना, म्हणून तो ऱ्हस्व मध्ये येतो. स्तुती पाठक एक नंबरचा आलं पाहिजे. बरेच जणांना दोन वाटलं, पण जो ती जो आहे तो ऱ्हस्व काय येतोय, त्या मागचं रिझन तो सामासिक शब्द बनलाय. सामासिक म्हणजे काय, तो जोडला गेला ना दुसऱ्या शब्दाशी, त्यामुळे ते स्तुती, तो ती वरचा जो आघात आहे तो कमी होतोय, तो आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. ओके, मी पुढे जातोय. बरं, थोडंसं लाईटचं आता ओके झालंय का मला सांगा बरं. आता लाईटचं अजून आपण थोडंसं लाईटमध्ये थोडे सेटिंग्स बदलवले आहे लाईटच्या, तुम्हाला अजून क्लॅरिटी वाटत असावी लाईट्समध्ये असं मला वाटतंय. नक्की तुम्ही मला सांगा, अजून काही बदल असेल तर तेही सांगा. डोळ्यात भरणे म्हणजे काय? डोळ्यांना वेदना होणे, खरी स्थिती समजणे, फार फार आवडणे, झोप येणे, काय डोळ्यात भरणे. एखादी व्यक्ती आपल्या डोळ्यात भरते, प्रत्येकाच्या कधीतरी कोणीतरी भरतो डोळ्यात, कोणी बोलून दाखवतं, कोणी बोलून दाखवत नाही, आपापल्याकडे हे असतात, परिस्थिती असते. काय फार फार आवडते एखादी व्यक्ती, तिला म्हणतो आपण डोळ्यात भरणे. फार फार आवडण्याला म्हणतो आम्ही डोळ्यात भरणे. आता खरी स्थिती समजणे याच्यासाठी जर तुम्हाला वाक्प्रचार विचारला तर अं, पितळ उघडे पडणे असं आपण त्याला म्हणू शकतो, पितळ उघडे पडणे. पुढे झोप येणे आहे, याला डोळा लावणे असंही म्हणतो आपण. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचे आहेत वाक्प्रचार. पुढे जातोय, तो वारंवार आजारी पडतो, क्रियाविशेषण अव्यय मी तुम्हाला अंडरलाईन करून देतो वारंवार.
प्रकार कोणता आहे? क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार तुम्हाला विचारला, उत्तर देता आलं पाहिजे. चला पटपट पटपट लाईक करायचंय, शेअर करा, आपल्या मित्रांना लिंक पाठवाई. उत्तर एक जरी चुकलं तरी समजायचं आपल्याला बरंच काही करायचंय. स्थल, गती, काल, प्रश्न. तो वारंवार आजारी पडतो म्हणजे काय घडतंय हो? क्रिया पुन्हा पुन्हा घडती आहे एखादी. ओके, तुम्ही जेव्हा क्रियाविशेषण बघतात ना, क्रियाविशेषणाचे अर्थावरून पडणारे प्रकार बघा. अर्थावरून क्रियाविशेषणाचे किती प्रकार पडतात असं जर तुम्हाला विचारलं तर सहा प्रकार पडतात. मग त्यामध्ये बघा, एक कालवाचक क्रियाविशेषण असतो, दुसरं स्थलवाचक असतं. हे दोन तर तुम्हाला एकदम म्हणजे कधीही विचारले जाणार आहे, काल आणि स्थलवाचक. तिसरं थोडी त्याच्यात हालचाल दिसली ना मग त्याला गतिवाचक असं म्हटलं जातं. थोडी हालचाल असेल तर गती. काही गोष्टी का सारख्या घडतायत, एका विशिष्ट पद्धतीने घडतायत, त्याला रीतिवाचक म्हटलं जातं. एक असतं प्रश्नार्थक आणि एक असतं संख्यावाचक. असे हे सहा प्रकार आहेत कशाचे? क्रियाविशेषणाचे अर्थावरून पडणारे. तुम्ही अतिरिक्त लिहून घेऊ शकता, त्याचे उदाहरणं शोधू शकतात. एखादी क्रिया कधी घडली, किती वेळा घडली, केव्हा घडली, ओके, हे सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. आणि मग त्यामध्ये तुम्हाला जे हे विचारलं होतं की वारंवार पुन्हा पुन्हा काल दर्शवतोय, काल दर्शवतो आहे. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे आणि यस येत आहे. संदीपजी, नीरज, आशा, विशाल, वैशाली, लीना, अक्षय, आकाश, शुभम, पिंटू, प्रसून, ज्योती. चला खूप सारे जण आहेत, कमेंट्स करतायत, उत्तरं देतायत. सातत्य ठेवा फक्त. ज्या दिवशी लाईव्ह नसेल ना त्या दिवशी रेकॉर्डेड सेशन बघा. खूप सारे टाकले ते, त्याला तुम्हाला वेळ कमी पडणार आहे. फक्त लाईव्ह बघून रिझल्ट येणार नाही, आताच सांगतो मी. लाईव्ह फक्त तुम्हाला एक सातत्य ठेवण्यासाठीचं लाईव्ह आहे, पण बेस पक्का करायचा असेल abhyas katta ॲपवर जावं लागेल. बॅचमधलं त्या ठिकाणी बेसिक लेक्चर सगळे बघावे लागतील आधीचे, म्हणजे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. लेखन नियमानुसार योग्य वाक्य. आजचा सुशिक्षित समाज परकी भाषा बोलत आहे, लगेच कळायला पाहिजे अरे इथे भाषा काही असं लिहितच नाही आम्ही, म्हणजे इथे पहिलं तर कट झालं. आजचा सुशिक्षित समाज परकी, बघा हे परकी कसं लिहिलंय बघा. आजचा सुशिक्षित, शिक्षित मधला हा शिक्षित कसा लिहिलाय बघा, म्हणजे कसं कट होत जातात ते ऑप्शन्स. आजचा सुशिक्षित समाज परकी भाषा बोलत आहे, उत्तर चार येतं. आमचं उत्तर काय असलं पाहिजे? चार असलं पाहिजे. पुढे जातोय मी. ज्याची किंमत होऊ शकत नाही असे या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. बघा, ज्याची किंमत होऊ शकत नाही असं काय? अविनाशी, अनमोल, अत्युच्च, अजिंक्य. किंमत नाही होऊ शकत म्हणजे काय? किंमत नसलेला नाही, अतिशय किमती आहे असा, त्याला आम्ही काय म्हणणार? उत्तर द्यावं लागेल.
त्याचं मोलच नाही करता येत कशामध्ये, त्याला आम्ही अनमोल म्हणतो. अविनाशी म्हणजे विनाश होऊ शकत नाही असा. अत्युच्च म्हणजे अतिशय उच्च पदावर पोहोचलेला. अजिंक्य म्हणजे ज्याला कोणी जिंकू शकत नाही, ज्याचा कोणी पराजय करू शकत नाही असा तो अजिंक्य असतो. पुढे प्रतिष्ठापित करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बघा, प्रतिष्ठापित करणे, माया लावणे, स्थापना करणे, छाप पाडणे, सत्कार करणे. प्रतिष्ठापित करतोय म्हणजे काय करतोय आम्ही? सत्कार करणं म्हणजे काय? आदर करणे. माया लावणे म्हणजे लळा लावणे. आपण एखादी मूर्तीची प्रतिष्ठापना करतो म्हणजे काय करतो आपण? स्थापित करतो. एखादी नवीन गोष्ट जी आहे आपण एखाद्या ठिकाणी ती लावतोय, तिचं काहीतरी विधिवत ही करतो आहे, त्याला प्रतिष्ठापित करणे असं आपण म्हणतो. पुढे जातोय मी. खालील शब्दसमूह अचूक शब्दाने पूर्ण करा. वेलींचा कुंज तसा विमानांचा काय? हे समूहदर्शक करूनच ठेवायचे तुम्हाला. वेलींचा कुंज असतो, विमानांचा काय असतो, तांडा असतो, ताफा असतो, कळप असतो, घोस असतो. आता तुमचं पाठ झालंय, प्रश्नांमधूनच तुमचं जवळपास सगळंच कव्हर झालंय. ओके, वेलींचा कुंज तुम्हाला माहिती आहे, गुरांचा कळप तुम्हाला माहिती आहे माहिती आहे, फळांचा घोस माहिती आहे, तो तांडा उंटांचा किंवा लमानांचा असतो हे माहिती आहे. ताफा आणखी कशाचा असतो ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला थोडस अजून अतिरिक्त तुम्हाला विचारतोय मी. पुढचा प्रश्न, म्हणीचा अर्थ ओळखा. औट घटकेचं राज्य. बघा, औट घटकेचे राज्य, थोडा वेळ टिकणारा ऐश्वर्य, ऐश्वर्य धनसंपत्तीचा उपभोग घेणे, जास्त वेळ टिकणारी संपत्ती, आठ तास टिकणार. आउट म्हणजे काही जण म्हणतील आठ तास टिकता आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे. एखादी गोष्ट क्षणभंगूर आहे, आठ तास तर येत नाही, जास्त वेळ येत नाही, थोडा वेळ टिकतंय, क्षणभंगूर, अत्यंत कमी कालावधीसाठी असलेलं जे आहे ते या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. खालील गटातील समानार्थी नसलेला शब्द. सूत, नयन, नंदन, सुता. समानार्थी कोणता नाहीये? सूत म्हणजे काय, तनय म्हणजे काय, नंदन म्हणजे काय, सुता म्हणजे काय? लगेच लक्षात आलं पाहिजे. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. किती? सदोतीस नाही, चौतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा बरं का. सूत, सूत, तनय, नंदन, तनुज, तनुज सुद्धा असतो, चिरंजीव सुद्धा असतो याच्यात आणखी. चिरंजीव हे काय? मुलगा, हे समानार्थी शब्द आहेत. याच्यात हे जे सुता आहे, सुता म्हणजे मुलगी, तनुजा, सुता, सुता, कन्या, आत्मजा ते मुलीसाठी येते, तनया मुलीसाठी येते. ओके, येथे सुता वेगळा आहे, सुता वेगळा आहे.
हा ते म्हणतो ना आपण, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, ते खरं म्हणजे सूत आहे, ते ते हनुमानासाठी वापरलेलं, पण ते कवितेमध्ये म्हणताना सुता म्हटलेलं आहे. मूलचं मुला कसं म्हणतो आपण तसं म्हटलेलं आहे. ओके, पुढे जातोय मी. जहाजांचा ताफा देवीदासजी यांनी बरोबर सांगितलंय. जहाजाचा असतो, विमानाचा असतो, हिमानीजी सुद्धा सांगतायत. मी काय सांगतो ते नीट ऐक. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता तुम्हाला कशाखाली अधोरेखित केलेलं असू शकतं? पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी अधोरेखित करायला मी आहे, काय आहे ते आहे, पण मी कायच्या खाली अधोरेखित करतो? संबंधी, प्रश्नार्थक, अनिश्चित, आत्मवाचक. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. बघा बरं का, जसं क्रियाविशेषण अव्ययाचे तुम्हाला सांगितलं मी की सहा प्रकार पडतात, तसे सर्वनामाचे सुद्धा सहा प्रकार पडतात. काय इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. आता काय आहे ना, हे निश्चित नाहीच आहे, काय सांगतो माहीतच नाहीये, ते अनिश्चित आहे, ते अनिश्चित आहे. संबंधी विचारलं काय सांगणार तुम्ही? जो जी जे. प्रश्नार्थक विचारलं, प्रश्नार्थक मध्ये सुद्धा येतं काय, कोण, कुणाला, पण शेवटी प्रश्नचिन्ह पाहिजे. तो काय बोलला, प्रश्नचिन्ह पाहिजे तर ते येणार. अनिश्चित मध्ये सुद्धा ते काय, कोण, कोणी असं येतंय, पण प्रश्नचिन्ह नसेल तर. लक्षात घ्या, तुमचे कमेंट्स येत आहेत, तुम्ही उत्तर बरोबर देतायत. दर्शक येत आणखी एक आणखी एक प्रकार, दर्शकवर अनेक वेळा प्रश्न आले. दर्शक म्हणजे दर्शवणारा, जसं हा, ही, हे जवळचे असतील तर, तो, ती, ते दूरचे असतील तर दर्शक आहे. पुरुषाच्या मध्ये पुन्हा ते प्रथम, द्वितीय, तृतीय, मी, आम्ही, तू, तुम्ही, ते, त्या, ती, ते त्याच्यामध्ये येत आहेत, तो, ती, ते. ओके, ते आपलं माहित असलं पाहिजे. आणि आणखी एक प्रकार याच्यात जो असतो तो म्हणजे असतो आत्मवाचक, ज्यामध्ये निज, स्वतः, आपण हे तीन प्रकार या ठिकाणी, हे तीन म्हणजे परफेक्ट आहे. हा तो आपण खरं म्हणजे इतर याच्यात सुद्धा वापरला जातो, पुरुषवाचक मध्ये सुद्धा वापरला जातो, ते माहित असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. विरुद्धार्थी शब्दाच्या योग्य जोड्या जुळवा. हा, गट गडब, अल्लड, उदार, इहलोक, प्रसन्न. बघा विरुद्धार्थी शब्दाच्या योग्य जोड्या. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर किती जण देत आहेत? चला, अल्लड म्हणजे काय हो? एखादा परिपक्व झालेला नाहीये, अपरिपक्व आहे, त्याला आम्ही पोक्त असं म्हणतो. पोक्त म्हणजे परिपक्व.
उदार, उदारमतवादी, उदार मोठ्या मनाचा, कृपण कंजूस. इहलोक आपल्या जमिनीवरचे लोक आणि इकडे परलोक. प्रसन्न, प्रसन्नाचा विरुद्धार्थी येतो खिन्न. चला काय उत्तर आहे त्याचं बघा, पण असं असं मी सांगितलंय, जमलं पाहिजे, जमवावं लागेल. मी पुढे जातोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. भूकर मापक साठी जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत त्यांनी फॉर्म भरून टाका. बघा आता धर्मादाय आयुक्तची परीक्षा कधी डिक्लेअर होऊ शकते. भूकर मापकची तर तारीखच दिली तुम्हाला नोव्हेंबर मधली. पुढे तलाठी भरती, ग्रामसेवक भरती आणि दोन हजार सव्वीस हे नोकऱ्यांचं वर्ष आहे असं आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. निश्चितपणे त्या बिंदू नामावली सगळे त्याच्यावर काम चालू आहे. त्याच्यामुळे थोडं ज्यांचा अभ्यास थोडा कमकुवत आहे त्यांनी जरा जोर लावला हे दोन तीन महिने तर चांगलं आहे. थोडं दिवाळीच्या याला जरा थोडंसं काटछाट करा, वेळ काढा, अभ्यास करा. भूकरमापकची बॅच आहे, जॉईन करून घ्या, Fastrack बॅच आहे, फायदा होईल. पुढे जातोय. उष्टे शब्दाचा जोडीने येणारा शब्द बघा, हे जोडी जोड्यांवर जरा जास्तच लक्ष आहे हा यांचं. मिष्टे, विद्रे, निष्ठे, खरकटे, कसं जोडीने उष्टे खरकटे असं म्हणतो आपण. काय म्हणतो? उष्टे खरकटे. हा एक नवीन प्रकार मागच्या दोन तीन वर्षापासून विचारला जातो आहे आणि याच्यामध्ये चुकण्याची शक्यता बरीच असते, बरेच जण चुकतात. ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो ना त्याला आम्ही काय म्हणतोय, भावना आहे आतून दाटून आली आहे आणि अचानक रागाने, कधी आनंदाने, कधी दुःखाने एखाद्यावर बापरे, आई ग, शाब्बास असं काहीतरी आम्ही म्हणतो. तेव्हा काय घडतं? तेव्हा हे घडतं, तेव्हा आमच्या तोंडून उद्गार निघतात. उद्गारार्थी वाक्य आम्ही त्याला म्हणतो. काय म्हणतो? भावनेचा अरे बाप रे केवढा मोठा हा साप, असं हम्म असं जे असतं ते उद्गारार्थी आहे. लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. बहिष्कृत. आता आम्ही इतिहास वाचतो, आम्ही समाजसुधारक वाचतो, तेव्हा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचतो आणि तेव्हा आम्ही त्यांची पुस्तकं जरी वाचत नसले तरी पुस्तकं वाचले पाहिजेत, पण आम्ही किमान पाठ तरी करतो की अरे यस, बहिष्कृत भारत त्यांचं होतं. काय होतं? वर्तमानपत्र होतं, मासिक होतं, पाक्षिक होतं, काय होतं, कधी सुरू झालं, त्यावर कोणाच्या ओवी त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या, ते बहिष्कृत तुम्हाला इथे विचारलं जातं. म्हणजे इतिहासाचा अभ्यास कुठे कामाला येतो बघा, काय कुठे कामाला येईल काही सांगता येत नाही. त्यामुळे अभ्यास झालेला असला पाहिजे रे बाबा, अभ्यास करून ठेवा. बहिष्कृत, बहिचा तो ही तर रस्वच पाहिजे बरं. हे स्कृत मधलं हे कट झाला, इथे ही कट झाला, बहिष हे नाही, बहिष्कृत चार नंबरचा बहिष्कृत बरोबर आहे. हम्म मी पुढे जातोय.
खालीलपैकी अचूक वाक्य कोणतं? प्रेम असते आईचे सारखे सागरा, आईचे प्रेम सागरासारखे असते, सागरासारखे असते प्रेम आईचे, असते प्रेम आईचे सागरासारखे. अचूक वाक्य तुम्हाला विचारलंय. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय उत्तर द्यावं लागेल? पहिला मुद्दा तुम्ही आहे ना इथे आधी नाही इथे फोकस केलं तर चांगलं होईल. शेवटी क्रियापद असेल ना तिथे जास्त फोकस करा, आधी ते बघा. आईचे प्रेम सारखा सागरासारखे असते, विषय सोपा आहे, सोप्यात निपटावा, पुढे चला, कारण की वेळ सुद्धा महत्वाचा आहे. कसं आहे, लवकर आपल्याला पुढचे अनेक टॉपिक्स करायचे, मॅथ रिझनिंग करायचंय, इंग्लिश करायचंय. साडेसात वाजताचं लेक्चर सुद्धा बघून घ्या सगळ्यांनी. इंग्लिशचं सेशन आपण घेतलंय, तिथे काहीतरी धर्मदाययुक्त लिहिलंय म्हणून ते माझं भूकरमापकचं नाही असं समजू नका. जो कॉमन सिलेबस आहे ना तो मी लाईव्ह मध्ये कव्हर करतोय. तेच तलाठीलाही तुम्हाला तोच सिलेबस आहे. तुम्ही एक गोष्ट आहे ना अडाणीवाणी करू नका. काही जण म्हणतात सर तलाठीचं वेगळं घ्यावं मराठी. अरे तलाठीचं मराठी कोणतं वेगळं राहणार आणि धर्मदायचं कोणतं वेगळं? मराठी मराठी आहे बाबा. हा वाक्प्रचार हा कोणत्याही परीक्षेमध्ये तेच वाक्प्रचार करायचे सगळे. ते थोडं कळू द्या तुम्ही. हा सगळे म्हणजे सरळ सेवा भरती जी आहे, मी मुद्दाम तुम्हाला मी टेक्निकल लेक्चर्स हे रेकॉर्ड करून टाकतोय, कारण ते फक्त टेक्निकलवाले बघतील, ग्रामसेवकचे कृषीचे बघतील, भूकरमापकचे डिपार्टमेंटचे वेगळे आहे ते फक्त भूकरमापकवाले. पण हे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके हे सगळे सरळ सेवावाल्यांनी सगळे लेक्चर कंटिन्यू बघायचे. चुकीचा पर्याय कोणता? आणि ते फक्त तुम्हाला लाईव्हच बघता येणार सगळ्यांना. तुमच्या तुमच्या कंटेंटमध्ये फक्त तुमच्या बॅचच भेटणार. धर्मादायवाल्यांना धर्मादायचं भेटणार, भूकरमापकला बरोबर त्याचं भेटणार, तलाठीला तलाठीचं भेटणार. हे फक्त लाईव्ह तुम्हाला मी सगळ्यांना चान्स देतोय बघायचा. ओके. गळ घालणे, पेचात अडकवणे, खो घालणे, अडथळा निर्माण करणे, चेहरा पडणे, निराश होणे, खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. चुकतंय काय? एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, काय चुकतंय? गळ घालणे म्हणजे काय? आपण एखाद्याला गळ घालतो किंवा एखादीला आपलं कोणतरी आवडलं मग विनंती करतो आपण, आग्रह करतो. हा पेचात नाही अडकवत, ते त्या गाळामध्ये अडकवणे म्हणतात ना, ते माशाचा गळ असतो, गळात अडकवणे, गाळात नाही, तसं नाही, जाळ्यात अडकवणे तसं नाही बरं, हे वेगळं आहे गळ घालणे. पण हेच चुकलं. खो घालणे, अडथळा निर्माण करणे, चेहरा पडणे, निराश होणे, खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. उत्तर एक नंबरचं चुकतं आहे. यश यश हिमानीजी आग्रह घालणे बरोबर म्हणतायत. यश यश संदीपजी, एमपीएससी ला सुद्धा हेच मराठी व्याकरण आहे, हेच इंग्रजी आहे एमपीएससी ला, वेगळं काहीच नाही. मराठी आणि इंग्लिश तुमचं कुठेही जा तेच आहे. बेस करून ठेवा. वस्तूंचा जसा संच असतो तसा तारकांचा काय असतो, पुंज ढीक कळप कुंज, इथे तर अजिबात चुकवणार ते तुम्हाला एक तर एक तर पक्काच आहे त्या ठिकाणी. बरं मला एक सांगा बरं, नारळांचा काय असतो? एक नारळांचा काय असतो सांगा बरं. पटकन आठवलं पाहिजे, असं पटकन आठवलं पाहिजे पहिल्या क्षणामध्ये, तर मजा आहे. बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तारकांचा पुंज असतो, नारळाचा ढीग असतो. कुंज कशांचा आहे? कुंज कुंज वेलींचा आहे. कुंज कशाचा आहे? वेलींचा आहे. हरीचा आजकाल खिसा गरम असतो, वाक्प्रचाराचा अर्थ. खिसा गरम असणे म्हणजे काय? तुम्ही म्हणाल काय खिशामध्ये काहीतरी हा गरमागरम, हम्म खिशाला आग लागणे, पैसे मिळणे, तोटा होणे, मोठा खिसा आहे बाबा त्याचा, मग गरम आहे. तसं नाही, त्याला पैसा मिळतोय, त्याला पैसा मिळतोय, पैसा खेळता आहे, भांडवल खेळता आहे, त्याला आपण पैसे बाळगून आहे, त्याला आपण खिसा गरम आहे असं म्हणतोय. समाजाची सेवा करणारा काय हो? समाजकंटक, पुढारी, सेनापती, समाजसेवक. समाजाची सेवा करणारा त्याला आम्ही काय म्हणतोय? उत्तर द्यावं लागेल. सरळ आहे तो समाजसेवकच आहे तो. समाजकंटक म्हणजे समाजामध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी करणारा असतो. सेनापती हा सैन्याचं नेतृत्व करणारा असतो. पुढारी हा कार्यकर्त्यांचं नेतृत्व करणारा असतो. ओके. निळा सावळा झरा वाहत आहे, विशेषण कोणता आहे? विशेष्य कोणता आहे तेही मी तुम्हाला विशेषत्वाने विचारतोय. विशेष्य कोणता आहे? निळा सावळा झरा, विशेष्य आहे झरा, पण झरा कसा आहे? निळा सावळा. झऱ्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द निळा सावळा हे विशेषण आहे. कधी तुपाशी तर कधी उपाशी या म्हणीचा अर्थ कोणता आहे? कधी तुपाशी तर कधी उपाशी. चला, सांसारिक परिस्थिती नेहमी सारखीच राहत नाही. सांसारिक परिस्थिती नेहमी सारखीच राहते. तूप खाऊन संसार करायचा, कधी तूप खायचे तर कधी उपाशी राहायचे. बघा आता कधी तुपाशी, ते तूप तूपवाला कार्यक्रम आधी कट करा. कधी तुपाशी कधी उपाशी, तुम्हाला माहिती कधी तूप कधी उपास म्हणजे काय, नेहमी सारखे राहत नाही परिस्थिती. कधी सुख कधी दुःख, हम्म ते चालू असणार आहे. त्याची आपण एक सवय लावून घ्यावी लागते, ते लक्षात ठेवा. पुढे क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द. क्रियापदाबद्दल मी त्याच्या आता सहा प्रकार तुम्हाला सांगितले. क्रियापदाबद्दल अधिक माहिती, क्रिया कधी घडली, कशी घडली, कुठे घडली. बघा, कधी त्याला आम्ही कालवाचक म्हणतो. कधीला काल दर्शवते ना. कोठे घडली स्थल दर्शवते. कशी घडली रीत दर्शवते होते. ओके, तर हे लक्षात ठेवावं लागेल. ते अधिक माहिती सांगणारा शब्द जो असतो तो क्रियाविशेषण, अव्यय असंही आपण त्याला म्हणतो. हम्म पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार लिहिलेला आहे?
म्हणजे बरोबर एकच आहे, तीन तर चुकले. कोणते? शिस्त कसा लिहायचा, टवटवीत कसा लिहायचा, आपुलकी कसा लिहायचा, सार्वजनिक कसा लिहायचा. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा शिस्त कसा लिहिणार, शिस्तीत लिहावं लागेल ना, शिस्त. टवटवीत तो बरोबर आहे, टवटवीतपणे लिहिला आहे तो. आपुलकी लिहिताना इथे पू ऱ्हस्व असला पाहिजे, सार्वजनिक मधला हा नी ऱ्हस्व असला पाहिजे. ओके, टवटवीत दोन नंबरचा बरोबर आहे. पूर्वी, पुढे, आधी, नंतर ही कोणत्या प्रकारची अव्यय आहेत बघा. पूर्वी, पुढे, आधी, नंतर. तुलनावाचक, करणवाचक, कालवाचक, संग्रहवाचक. पूर्वी, पुढे, आधी, नंतर. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला काय उत्तर? पूर्वी एखादी घटना घडली, तो पुढे पळाला, काय तुलना तर नाहीये. आता हे पुढे पळाला म्हटलो मी आणि ते साल पुढे आहे, ते साल पुढे आहे. आता हे हे पुढे जे आहे का, हे पुढे स्थल आणि काल दोन्हीमध्ये येतं बरं का. आधी नंतर हे कालवाचक आहे. काही जणांना पुढे तू पुढे जा, इथे काल आहे पण तो पुढे आहे किंवा तो पुढे चालला, हे स्थल आहे. म्हणजे एका पुढेमधून काल दर्शवला जातो आणि एका पुढेमधून स्थल दर्शवला जातो. लक्षात घ्या. थोडासा अभ्यास अजून डिटेल केला की तुम्हाला हे काल आणि स्थल एकच शब्द दोन अर्थाने कसे वापरले जातात ते कळत जाईल. डौलचा कोणता शब्द आहे जो समानार्थी नाहीये? कसा डौलात, हा रुबाबात, तोशात, ऐटीत, दिमाकात. दिमाग काय म्हणणार तुम्ही? दिमागदार असा सोहळा असतो असं आपण म्हणत असतो. काय तोष म्हणजे काय? तोष म्हणजे आनंद, हर्ष, उल्हास. अजून काय काय तुम्ही जेव्हा खुश असतात तेव्हा. ओके, आता इथे रुबाब, ऐठ, दिमाग आणि डौल हे सगळं कसं एकदम तोऱ्यात आहे. तोरा म्हणतो आपण त्याला. आणखी उत्तर दोन आहे जे चुकतंय. प्रश्न संपलेले आहेत. आन्सर कीज, पीडीएफ सगळ्या तुम्हाला abhyas katta ॲपमध्ये भेटतायत. भूकर मापकची Fastrack बॅच आहे, ती जॉईन करून घ्या. धर्मदायुक्त आहे, तिथे अभ्यास करा. आणि तुम्हाला आता या परीक्षा तर तुम्ही देताच आहे, याच्यात झालं सक्सेस चांगलंच आहे, नाही झालं तुम्हाला पुढे कंबाईन ग्रुप सी ची एक्झाम आहे, खूप मोठी जाहिरात आहे, ज्यांचं टायपिंग झालं त्यांनी फॉर्म भरा. तलाठी भरती आहे, ग्रामसेवक भरती आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, नगर परिषद आहे, या सगळ्या जाहिराती पुढच्या सहा महिन्यात येणार आहे, एवढं मात्र नक्की सांगतो. तर तयार राहा. थांबूया, धन्यवाद. उद्या सकाळी एक रेकॉर्डेड सेशन होईल अपलोड आणि संध्याकाळी दोन लाईव्ह होतील साडेसात आणि दहा वाजता.